जर तुम्ही ओट्स खात असाल तर तुम्ही हेल्थ कॉशियस आहात असं मानलं जातं. घोड्यांना खाण्यासाठी दिलं जाणारं हे ग्रेन ओट्स आज माणसामध्ये इतकं लोकप्रिय झालं आहे की कोणी ओट्सची खीर बनवून खातं, तर कोणी मसाला ओट्स खातं, तर कोणी ओट्सच्या कुकीज खाणं पसंत करतं. फायबर, प्रोटीन, व्हिटॅमिन्स याने समृद्ध असलेले ओट्स आज जास्तीत जास्त भारतीय किचनमध्ये दिसतात. तर आज या व्हिडिओमध्ये आपण ओट्सबद्दल काही अशा गोष्टी आपण डिस्कस करू की ज्याबद्दल तुम्हाला आधी माहिती नसेल. जसं की ओट्स किती प्रकारचे असतात आणि त्यातला सर्वोत्तम प्रकार कुठला आहे. तसेच त्या पाच कारणांबद्दलसुद्धा आपण जाणून घेऊ की ज्यामुळं ओट्स वजन कमी करण्यामध्ये मदत करतात आणि कधी व का ओट्स खाऊ नयेत. तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये खूप सारी नवीन माहिती मिळणार आहे, म्हणून माझा हा आजचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. माझं नाव आहे Dr. Subodh Deshmukh आणि माझ्या फिटनेस प्रोग्रामच्या मदतीनं आतापर्यंत हजारो लोकांनी त्यांचं आरोग्य सुधारलं आहे. आता जर तुम्हालाही या प्रोग्रामचा फायदा घ्यायचा असेल तर रविवारच्या फ्री प्रोग्रामला तुम्ही नक्कीच जॉईन व्हा. हे बघा, ओट्स हे देखील एक धान्य आहे ज्याचं मेडिकल नाव आहे ॲव्हिना सटायवा आणि त्याला हिंदीमध्ये जाई असं म्हणतात. भारतामध्ये पंजाब, हरियाणा आणि आसपासच्या भागामध्ये ओट्सची शेती केली जाते. आता ओट्स किती प्रकारचे असतात हे आपण जाणून घेऊ. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ओट्स प्रामुख्याने तीन प्रकारचे असतात. चला तर आपण थोडंसं याला सविस्तर समजून घेऊ. ओट्स ज्यावेळेस शेतीमधून कापून घेतल्यानंतर ते फॅक्टरीमध्ये नेले जातात आणि फॅक्टरीमध्ये सर्वप्रथम ओट्सची हिलिंग होते, म्हणजे त्यावरचं जे बाहेरचं साल आहे तर ते काढून टाकलं जातं आणि ती साल प्राण्यांना खाण्यासाठी दिली जाते. त्यानंतर ओट्स मोठ्या स्टीलच्या ब्लेडच्या साहाय्याने त्याचे छोटे छोटे तुकडे केले जातात, त्याला स्टील कट ओट्स असं म्हणतात. या ओट्सचा उपयोग आपण दलिया बनवण्यासाठी करत असतो. जर या ओट्सला वाफवून मशीनच्या साहाय्याने त्याला दाबून जर सपाट केलं तर ते रोल्ड ओट्स नावाने बनतात. हे तुलनेने मऊ असतात, त्यामुळे याचा उपयोग आपण स्मूदी किंवा ओट्स मील बनवण्यासाठी करतो. जर या ओट्समध्ये काही इन्ग्रेडियंट आणि प्रिझर्वेटिव्ह म्हणून आपण घातले आणि ते प्री कुक केलं तर ते इंस्टंट ओट्स बनतात. हे सर्वात जास्त याचा प्रोसेस फॉर्म आहे. यांना खाण्यासाठी फक्त थोडंसं गरम पाणी घालून काही मिनटं त्यामध्ये ठेवलं की तुमचे ओट्स तयार होतात. Steel cut oats, rolled oats आणि इंस्टंट ओट्स या वेगवेगळ्या प्रकारच्या ओट्सचा उपयोग कसा करायचा हे तुम्हाला मी या व्हिडिओमधून सांगणार आहे. तुम्हाला या व्हिडिओमधून याची माहिती मिळेल. आता ओट्सच्या यादीमध्ये प्रोसेस, रोल्ड आणि इंस्टंट ओट्स हे चांगले पर्याय यापैकी कोणते आहेत ते आपण जाणून घेऊ. तुमच्यासाठी बनवलेली आवडती डिशसुद्धा कोणती आहे हे मला लगेच तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि आता आपण समजून घेऊ की ही पाच कारणं आहेत ज्यामुळं ओट्स वजन कमी करतात.
काही नवीनसुद्धा गोष्टी सांगणार आहे, त्यामुळं तुम्ही हा व्हिडिओ लक्षपूर्वक ऐका. ओट्सला अगदी सुपर हिरोसारखं समजा, त्याच्याकडे खूपच खास अशा सुपर पॉवर्स आहेत. पहिली सुपर पॉवर म्हणजे त्यामध्ये बीटा ग्लुकॅन हे सर्व धान्य फा फायबरमध्ये असतं. ओट्समध्ये वेगळ्या प्रकारचं एक फायबर असतं, त्याचं नाव आहे ते म्हणजे बीटा ग्लुकॅन. हा फायबर पाण्यात विरघळणारा असतो, म्हणजे ओट्स खाल्ल्यानंतर तो आपल्या शरीरामध्ये जातो आणि भरपूर पाणी शोषून घेतो आणि फुगतो. त्यामुळं आपल्याला तृप्तीची भावना होते आणि पोट भरल्यासारखं वाटतं. त्यामुळं आपलं जे काही ओव्हर इटिंग आहे तर ते थांबतं. शेवटी आपण कमी कॅलरीज घेतो. बीटा ग्लुकेन पाण्याबरोबर जेलीसारखा पदार्थ तयार करतो, त्यामुळं आपली पचनक्रियासुद्धा सुरळीत होते आणि पोट साफ राहतं, म्हणजे ब्लोटिंगसुद्धा कमी होतं आणि बद्धकोष्ठतेचा त्रास ज्यांना असेल तर तोसुद्धा टाळला जातो. आता अमेरिकन जर्नल ऑफ क्लिनिकल न्यूट्रिशनच्या अभ्यासामध्ये असं सिद्ध झालं आहे की बीटा ग्लुकेन नावाचं फायबर घेतल्यामुळं कोलेस्ट्रॉल कमी होतं, हृदय निरोगी राहतं. हा फायबर खूप कमी धान्यामध्ये प्रक धान्य प्रकारामध्ये सापडतो. ओट्सशिवाय बार्लीमध्ये सुद्धा बीटा ग्लुकेन हा एक बार्लीसुद्धा उत्कृष्ट स्रोत आहे. ओट्सची दुसरी सुपर पॉवर म्हणजे हे न्यूट्रिएंट डेन्स आहे. न्यूट्रिएंट डेन्स फूड म्हणजे ज्यामध्ये कॅलरीच्या तुलनेमध्ये न्यूट्रिशन जास्त प्रमाणामध्ये असतं, त्यामुळं ओट्सला न्यूट्रिएंट डेन्स असं मानलं जातं, कारण यामध्ये फायबर, प्रोटीन, मॅग्नेशियम, झिंक यासारखे अनेक पोषक द्रव्य खूप चांगल्या प्रमाणामध्ये असतात. चला आता आपण ओट्सची तुलना इतर काही सामान्य धान्याशी करू. तीस ग्रॅम ओट्स वर्सेस तीस ग्रॅम जर पांढरा तांदूळ आणि जर क्विनोआ तुम्ही याच्याशी तुलना केली तर तुम्ही बघू शकता की ओट्समध्ये प्रोटीनचं प्रमाण जास्त आहे, मध्यम प्रमाणामध्ये कार्बोहायड्रेट्स आहेत आणि चांगल्या प्रकारच्या फॅट्ससुद्धा यामध्ये आहेत, फायबरही चांगल्या प्रमाणामध्ये आहे. ओट्समध्ये कॅलरीज इतर धान्याच्या तुलनेमध्ये थोड्याशा जास्त आहेत, म्हणून त्याचा योग्य प्रमाणामध्ये वापर करणं खूप गरजेचं आहे. पण आपण नुकतीच चर्चा केल्याप्रमाणे बीटा ग्लुकेनमुळं आपण हे कमी प्रमाणामध्ये जरी खाल्लं तरी आपल्याला जास्त फुलपणाची भावना किंवा जास्त पोट भरल्याचं समाधान यामुळे मिळतं. त्यामुळं कोणत्याही शंका नसताना न्यूट्रिएंट डेन्स फूड आपल्याला कमी प्रमाणामध्ये खाल्लं तरीही भरपूर पोषक तत्व मिळून जातात. त्यामुळं ही पोषक तत्व आरोग्यपूर्ण पद्धतीनं वजन कमी करण्यासाठी मदत करत असतात. आता प्रोटीन जास्त प्रमाणामध्ये घ्यायचं असेल तर सर्वात मोठा गोंधळ हा असतो की जास्त प्रोटीन घेण्यासाठी आपल्याला जास्त खावं लागतं. पण अशा पोतो पोषक तत्वांनी भरलेल्या पदार्थांसोबत तुम्ही कमी प्रमाणामध्ये खाऊनसुद्धा आणि इतर पोषक तत्वांची गरजसुद्धा आपण यामुळे पूर्ण करू शकतो. ओट्सशिवाय क्विनोवा आणि ब्राऊन राईस हे देखील न्यूट्रिएंट डेन्स फूडमध्ये मोडतात. आता ओट्सचा तिसरा मोठा फायदा म्हणजे हे ग्लुटेन-फ्री ग्रेन आहे. हाय ग्लुटेन असलेल्या गोष्टी जसं की bread, pasta, bakery items, refine साखरेचं प्रमाण यामध्ये खूप जास्त असतं. अशा गोष्टींचं जास्त प्रमाणामध्ये सेवन केल्यामुळं वजन वाढू शकतं. तुम्हाला माहीत आहे का की जवळजवळ साडेबारा टक्के बेसिकली जास्त वजनाचं कारण म्हणजे ग्लुटेन आणि प्रोसेस केलेले फूड असतात. आता कारण ओट्स ग्लुटेन-फ्री ग्रेन आहे, त्यामुळं त्यांना ग्लुटेन ज्यांना ॲलर्जी आहे ते सुद्धा आपलं जर वजन कमी करू इच्छित असतील तर अगदी ते कुठल्याही तणावाशिवाय ओट्स खाऊ शकतात. ओट्सपासून बनवलेल्या पदार्थांमध्ये तुम्ही बेकरी आयटमसाठी देखील ओट्सचा वापर तुम्ही करू शकता. जसं की अतिशय छान कुकीज याच्यापासून तयार करता येतात, ग्रॅन्युला बार्स बनवता येतात आणि ते बऱ्याच गोष्टींमध्ये तुम्हाला वापरता येतं. आता याशिवाय राईस, क्विनोवा आणि मिलेट्स हे देखील ग्लूटेन-फ्री ग्रेन आहेत. हे ग्रेन बेकरी आयटम्समध्ये परफेक्ट रिप्लेसमेंट तुम्हाला मैद्याला हे ठरू शकतात. ओट्सचा पुढचा मोठा फायदा म्हणजे यामध्ये रेझिस्टंट स्टार्च असतात. ही खूपच कमालीची गोष्ट आहे, लक्षपूर्वक ऐका. रेझिस्टंट स्टार्च असा स्टार्च आहे की जो मानवी एन्झाईम्स आपण त्याला पचवू शकत नाही, त्यामुळं तो गटमधील बॅक्टेरियांसोबत फर्मेंट होतो आणि फॅटी ॲसिडमध्ये बदलतो. हे स्मॉल चेन फॅटी ॲसिड्स आपल्या गटसाठी खूप आरोग्यदायी असतात. ते कोलॉनला निरोगी ठेवतात, म्हणजे आतड्याच्या मोठ्या भागाला निरोगी ठेवतात, पचन सुधारतात, रक्तातील साखर नियंत्रित करतात आणि डायबिटीस कमी करण्यासाठी मदत करतात. रेझिस्टन्स स्टार्चच्या कच्च्या रेझिस्टन्स स्टार्च कच्च्या केळीमध्ये, बटाटे, राईस यामध्ये असतो. ओट्समध्ये रेझिस्टन्स स्टार्च घ्यायचा असेल तर त्यासाठी सर्वोत्तम पद्धत म्हणजे ते रात्रभर भिजवून ठेवायचं. पण रात्री भिजवलेले ओट्स ब्रेकफास्टला खाणं योग्य आहे का हे आपण थोड्याच वेळात पाह पाहू. पण सध्या आपण ओट्सचा पाचवा फायदा बघू. ओट्सपासून गोड आणि तिखट पदार्थ दोन्ही बनवता येतात. ओट्सच्या इतक्या रेसिपी आहेत की जर तुम्ही एक महिना रोज उठून एक नवीन रेसिपी किंवा नवीन काहीतरी खायचं ठरवलं तर रोज नवीन रेसिपी तुम्ही ट्राय करू शकता. याचा टेक्स्चर इतका सॉफ्ट असतो की लहान मुलांपासून ते वृद्धांपर्यंत सगळेजण ओट्स खाऊ शकतात. हे काही मिनिटातच तयार होतात. जर तुम्हाला स्वयंपाक येत नसेल किंवा तुम्ही हॉस्टेलमध्ये राहत असाल तरी तुम्ही मील बनवू शकता किंवा ओट्सची इतर डिशसुद्धा तुम्ही बनवून खाऊ शकता. आता ओट्स मार्केटमध्ये सहज मिळतात आणि फारसे महागही नसतात, त्यामुळं ओट्ससारखा बहुगुणी पदार्थ दुसरा कुठलाही असू शकत नाही असं मला वाटतं. आपण जे फायदे डिस्कस केले ते तुम्हाला दुसऱ्या कोणत्याही धान्यामध्ये मिळणार नाहीत.
मला एकदा माझ्या एका क्लायंटने विचारलं की मी रोज सकाळी ब्रेकफास्टमध्ये ओट्स खातो, पण खाल्ल्यानंतर मला डॉक्टर झोप येते. आता ओट्स खरं तर खूप चांगला ब्रेकफास्ट ऑप्शन आहे, परंतु झोप येणं म्हणजे थकवा हे त्याचं कारण त्याचं कारण असं असतं की ओट्समध्ये व्हिटॅमिन बी सिक्स आणि ट्रिप्टोफॅन नावाचा एक अमायनो ॲसिड असतं, जो आपल्या शरीरामध्ये मेलॅनिन तयार करतो आणि त्यामुळं आपलं शरीर रिलॅक्स होतं आणि आपल्याला चांगल्या पद्धतीने झोप लागते. पण याचा अर्थ असा नाही की तुम्ही ब्रेकफास्टमध्ये ओट्स खाऊ नका. प्रत्येकाची शरीर प्रक्रिया वेगळी असू शकते. आता काही लोकांना कार्बोहायड्रेट जास्त खाल्ल्यानंतर झोप येते, याला फूड कोमा असं म्हणतात बघा. फूड कोमा होण्यामागं अनेक कारणं असतात. काही लोकांना केवळ तांदूळ खाल्ल्यानं झोप येते, पण राजमा चावल खाल्ल्यानंतर काही लोकांना येऊ शकते. हे तुम्ही खाल्लेल्या अन्नाच्या प्रमाणावर सुद्धा अवलंबून असतं. जर तुम्हाला ब्रेकफास्टमध्ये ओट्स खाल्ल्यानंतर झोप येत असेल तर तुम्ही हाय प्रोटीन पदार्थ जसं की कडधान्य किंवा वेगवेगळ्या उसळी डाळीपासून बनवलेले धिरडे किंवा अंडी वगैरे तुम्ही खाऊ शकता. ओट्स तुम्ही रात्रीच्या जेवणामध्ये खाऊ शकता, कारण रात्री ओट्स खाल्ल्यामुळं तुम्हाला चांगली गाढ झोप येईल. जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि अशा आणखी व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओत भेटू, तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद.